नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये.
आज आपण पाहणार आहोत अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा या प्रश्नपत्रिकेतील चौथी प्रश्नपत्रिका आपली चालू आहे. बघा, तीन प्रश्नपत्रिका आपल्या आतापर्यंत झालेल्या आहेत. चौथ्या प्रश्नपत्रिकेमधील मराठी आणि गणित या दोन्ही विषयाचे मी तुम्हाला स्पष्टीकरण दिलेले आहे. आज आपण पाहणार आहोत इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण. चला तर विद्यार्थ्यांनो, वेळ न दवडता आपण डायरेक्ट प्रश्नाला सुरुवात करूया. 39वा प्रश्न आहे बघा, बोर्ड इंग्रजीमधला बोर्डवर लिहिलेले पुसण्यासाठी खालीलपैकी कोणते साधन वापरतात? आपल्याला माहीत आहे, बोर्डवर तुम्ही शाळेत बघताच आहात, तुमच्या टीचरांच्या हातामध्ये काय असतं? बोर्ड जेव्हा लिहिल्यानंतर त्याच्यावर जे पुसण्यासाठी साहित्य वापरतात, साधन वापरतात, त्याला आपण काय म्हणतो? इंग्रजीचा पेपर आहे, त्यामुळे इंग्रजीमध्ये आपल्याला ते अक्षर लक्षात आलं पाहिजे. आता पॉट म्हणजे काय? भांडे. डस्टर म्हणजे आपण तोच पुसण्याचं आपण साधन म्हणतो, बोर्ड पुसण्याचं. रुलर म्हणजे काय? आपली पट्टी असते आपली ती पट्टी, त्याला आपण रुलर म्हणतो. मॅट म्हणजे चटई. तर आपल्याला बोर्ड पुसण्यासाठी डस्टर या साधनाचा वापर करावा लागतो, त्यामुळे उत्तर डस्टर येणार आहे. 40वा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी रायमिंग वर्डची योग्य जोडी कोणती म्हटले. रायमिंग वर्ड म्हणजेच काय? शब्दाच्या शेवटी एकसारखं अक्षर आलं पाहिजे, त्यावरून आपण काय ती म्हणतो? रायमिंग वर्ड म्हणतो. तर बघा, पहिला आहे काय बघा, रॅट अँड रॅटला कॉट दिले, म्हणजे शेवटला दोन टी टी अक्षर आलेलं आहे. मग आपण म्हणताना मात्र काय म्हणतो बघा, रॅट आणि कॉट, रॅ आणि कॉ आलं म्हणजे ही रायमिंग वर्ड नाही आहे. इथं देखील ओ पाहिजे होतं. ती आता दुसरी बघू, bell and belt. Bell and belt, पहिला उच्चार बे हे असा एकसारखा होतो, पण इथं डबल एल आहे म्हटल्यानंतर इथं देखील डबल एल असायला पाहिजे होतं. पुढचा बघा, boy and ten. Boy ten म्हणताना देखील रायमिंग वर्ड होत नाही आहे. चौथा बघा, बॅग अँड टॅग. आता इथं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की शेवटला AG आणि AG, म्हणजे अशी दोन अक्षरे समान आली की आपण त्याला काय म्हणतो? रायमिंग वर्ड, म्हणजे यमक जुळणारी जोडी म्हणतो. आपला ऑप्शन बरोबर कोणता येणार आहे? चौथा, बॅग अँड टॅग. 41वा प्रश्न आहे बघा, चित्राचे नाव पर्यायातून निवडा म्हटले. चित्र दिलेलं आहे आपल्याला इथं, ते काय आहे तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येतंच. आता पहिला ऑप्शन बघा, चेअर म्हणजे खुर्ची, टेबल म्हणजे आपलं ऑप्शनचं उत्तर आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तरच आहे ते. तिसरा आहे तबला आणि चौथा आहे स्लेट म्हणजे पाटी. तर आपलं उत्तर काय असणार आहे? टेबल. 42वा प्रश्न आहे बघा, ब्रिंजलचा रंग कोणता? आता ब्रिंजल म्हणजे काय? तर ते आपली फळभाजी आहे, सॉरी आपली फळभाजीच आहे ती, म्हणजे ब्रिंजल म्हणजे वांगे आहे. वांग्याचा कलर कसा असतो? येल्लो, व्हाईट, पर्पल का पिंक? पर्पल कलर हा आपला वांग्याचा असतो, म्हणजे वांगी कलर त्याला आपण म्हणतो, पर्पल जांभळट असा कलर. 43वा बघा, वर्गातील फळ्याचा शेप कोणता? आता तुमच्या वर्गामध्ये बोर्ड असतो, फळा असतो, त्याचा तुम्हाला काही बोर्ड हे चौकोन आकाराचे, चौरस आकाराचे असतात, पण काही जास्तीत जास्त आपण बघितले तर आकार आपला हा बोर्डचा आकार हा आपला आयतासारखा असतो, म्हणून ऑप्शन आपला कोणता येणार बघा, रेक्टँगल. रेक्टँगल म्हणजेच आयत आहे. सर्कल म्हणजे वर्तुळ, ओव्हल म्हणजे लंब अंडाकार म्हणतो आपण त्याला, लंब गोलाकार त्या पद्धतीचा. ॲरो म्हणजे बाण आणि रेक्टँगल म्हणजे आयत. तर आपला फळ्याचा शेप कसा असणार आहे? रेक्टँगल आकाराचा असणार आहे, म्हणजेच आयतासारखा. पुढचा प्रश्न बघू आपण बघा, 44वा आहे. खालीलपैकी ककंबरचे चित्र ओळखा म्हटले. बघा, ककंबर म्हणजे काय? काकडी आपल्याला माहीत आहे. आता तिथं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की ककंबरचं पहिल्याच ऑप्शनमध्ये आपलं उत्तर आहे, ते ककंबरचं चित्र आहे. दुसरं बघा, दुसरं टोमॅटोसारखं दिसतंय, तिसरा बटाटा म्हणजे पोटॅटो म्हणतो आणि चौथा ब्रिंजल, इथं ब्रिंजल आहे बघा. आणि हा आपला ककंबर म्हणजे काकडी पहिला ऑप्शन बरोबर येणार आहे. 45वा प्रश्न आहे, आईज या शब्दाचे एक वचन खालीलपैकी कोणते म्हटले. आईज म्हटले, आता मी आईज असं वाचलं कारण यस प्रत्यय आहे बघा इथं. EYE म्हणजे I, I म्हणजे डोळा आणि EYES म्हटलं, यस प्रत्यय लागला की ते त्या शब्दाचं ते एक अनेक वचन झालं. म्हणजे आईज म्हणजे डोळे असं म्हणतो आपण, डोळे हे अनेक वचन झालेलं आहे. मग आपल्याला काय विचारलं आहे, त्याचं एक वचन काढायचं आहे. एक वचन काढायला आपण त्याला जो प्रत्यय यस लावला आहे अनेक वचनाचा तो आपल्याला काढावा लागेल. म्हणजे EYE असा नुसता शब्द जो असेल तो आपलं एक वचन असणार आहे, ऑप्शन क्रमांक दुसरा आहे. आणि यस प्रत्यय ज्या शब्दांना लागलेला असतो ते शब्द आपले अनेक वचन म्हणून आपण ओळखतो. चला पुढचा प्रश्न बघा 46, जसे फादर मदर तसे अंकल म्हणजे काय? तुमच्या घरी असे नाते असणारे व्यक्ती असतीलच, त्यानुसार तुम्ही लक्षात घ्या. फादर मदर म्हणजे काय, वडील आणि आई. तसे अंकल म्हटल्यानंतर आपले जे काका आहेत, आता अंकलची बायकोला आपण काय म्हणणार, आंट म्हणणार किंवा आंटी असं म्हणतो आपण. इथं शब्द काय आहे बघा, AUNT म्हणजे आंट, तर काकी असा त्याचा उच्चार आपण मराठीत करतो, म्हणून आपलं उत्तर तिसरा येणार आहे. तरी देखील पहिला ऑप्शन बघा, सिस्टर, ग्रँडमदर म्हणजे आजी, कझन म्हणजे चुलत भाऊ किंवा चुलत बहीण असं होतं. 47वा प्रश्न आहे बघा, ॲरो दिलेला आहे, या बाणासाठी योग्य शब्द पर्यायातून निवडा म्हटले. आता ॲरोचं टोक कुठं आहे बघा, आपली जी बाजू आहे, आपली उजवी बाजू उजव्या हाताला आहे, म्हणजेच पुस्तकाच्या देखील उजव्या साईडला ते ॲरोचं तोंड आहे. म्हणजे आपण उजव्या साईडला काय म्हणतो इंग्रजीला, अप, डाऊन, लेफ्ट का राईट. अप म्हणजे वरती, डाऊन म्हणजे खाली, लेफ्ट म्हणजे डावा आणि राईट म्हणजे उजवा. म्हणजे ह्या बाणाचं टोक आपल्या राईट साईडला आहे, म्हणून चौथा ऑप्शन बरोबर येणार आहे. 48वा बघा, I am king of jungle, who am I, म्हणजेच काय, I am king of jungle, मी जंगलचा राजा आहे असं म्हणतंय कोण तर, पण मी कोण आहे हे तुम्ही ओळखायचं आहे. आता इथं विचारलंय बघा, मी जंगलचा किंग आहे, किंग म्हणजे राजा. आता जंगलचा राजा आपल्याला माहीतच आहे, मराठीत आपण पटकन उत्तर देतो सिंह. मग आता सिंहाचा ऑप्शन कुठं आहे बघा, पहिला आहे टायगर, दुसरा आहे लायन, तिसरा आहे डॉग आणि चौथा आहे एलिफंट. तर आपलं उत्तर काय असणार आहे, लायन, दुसरा ऑप्शन, त्याला आपण सिंह म्हणतो.
49वा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते अक्षर कॅपिटल व स्मॉल लिपीत सारखेच दिसत नाही? दिसत नाही विचारले. येस बघा, आपण कॅपिटलमध्ये देखील असंच काढतो, स्मॉलमध्ये फक्त त्याची साईज लहान काढतो, पण अक्षर आहे असंच असतं. ओचं देखील सेम तसंच आहे. ओ कॅपिटल लिपीमध्ये ओ मोठं काढतो, स्मॉल लिपीत फक्त साईज लहान करून आपण ओ आहे असंच काढतो. झेड पण बघा, झेड आहे तसंच काढतो, फक्त स्मॉल लिपीत लिहिताना आपण ते लहान करून लिहितो. पण ए बघा, ए आपण अक्षर कसं लिहितो, हे झालं आपलं कॅपिटल अक्षर. मग आपण ए लिहिणार स्मॉल लिपीत ह्या पद्धतीनं. त्यामुळं आपलं काय असणार आहे, ए हे अक्षर आपलं काय असणार आहे, एक स्मॉल आणि कॅपिटलमध्ये वेगवेगळं दिसतं, म्हणून तो ऑप्शन आपला बरोबर येणार. 50वा प्रश्न आहे बघा, वेगळ्या ध्वनीने शेवट होणारा शब्द ओळखा. शेवट होणारा म्हटले म्हणजे शब्दाच्या शेवटी जे अक्षर आहे त्याचा उच्चार वेगळा झाला पाहिजे, तो शब्द आपला काय असणार आहे, गटातनं बसणार असणार आहे. बघा कॅट मी वाचते, लक्षात घ्या, cat, pan, mat and bat. म्हणजे बघा इथं कॅट, मॅट, बॅट असं वाजल्यानंतर लगेच लक्षात येतं की आपल्याला शेवटला ट असा उच्चार येतो, म्हणजे टी टी असं दिलेला देखील आहे, तुम्ही त्यावरून देखील ओळखू शकता. आणि मराठीत देखील आपण ट ट ट असा उच्चार येतो, कॅट, मॅट, बॅट. त्यामुळे हे तिन्ही ऑप्शन आपले बरोबर आहेत. शेवट ह्याचा फक्त पॅन न होतो म्हणून तो ऑप्शन आपला बरोबर येणार नाही आहे. दुसरा ऑप्शन आपला ह्यामध्ये बरोबर येणार. आता आपण पुढचा विभाग बघणार आहोत बघा, चौथा बुद्धिमत्ता, मराठी, गणित, आता इंग्रजी झालेलं आहे आपलं, आणि आता चौथा विभाग चालू आहे बुद्धिमत्ताचा. प्रश्न क्रमांक बघा 51 ते 75 प्रश्न आहेत बुद्धिमत्तेचे. चला तर बघू आपण 51वा प्रश्न बघा, वरती आपल्याला अक्षरमालिका दिलेली आहे, त्याच्यावर खाली प्रश्न एखादा एखादा दुसरा असतो. तर आपला 51वा प्रश्न बघा, तमिळनाडू हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास मधोमध येणारे अक्षर कोणते म्हटले. तर मधोमध येणारे म्हणजेच काय, हा पहिला आपण शब्द किती अक्षरे आहे ते बघू. 1 2 3 4 5 म्हणजे 5 अक्षरे आहे, फक्त मधलं अक्षर काढायचं आहे. मग अशा शब्दामध्ये नेहमी लक्षात ठेवायचं, 5 अक्षरी शब्द आहे ना, तो उलट अंका उलट बाजूने जरी लिहिला तुम्ही तरी तुमचं मधलं अक्षर बदलणार नाही. त्यामुळे बघा तरी देखील मी करून दाखवते बघा, डू ना ळ मी त, मी हा काय म्हटलं, यांनी म्हटलं उलट क्रमाने, म्हणून मी उलट वाचून दाखवला बघा, डू ना ळ मी त, म्हणजे आपल्याला इकडे देखील 2 अक्षरे सोडावे लागणार आणि इकडे 2 सोडावे लागणार. मधले अक्षर बदलतं का, तर अजिबात बदलत नाही, म्हणून उत्तर आपलं ळ तिसरा ऑप्शन आहे तो बरोबर येणार आहे. 52वा प्रश्न आहे बघा, वरील अंकमालिका म्हणजे ही अंकमालिका दिलेली आहे, वरील अंकमालिकेत कोणता अंक सर्वाधिक वेळा आला आहे? तर विद्यार्थ्यांनो असे प्रश्न मी मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कसा सोडवायचा, 8 हा अंक लिहायचा, मग त्याच्यानंतर तो किती वेळा आलाय तो मोजायचा, म्हणजे या पद्धतीने बघा आठवते काय बघा, 8 जर 2 वेळा आला असेल तर इथं 2 वेळा लिहितो, 5 जर 3 वेळा आले असेल तर असं लिहितो. पण हे याच्यात वेळ जातो माझ्या मते तरी. मला आता एक नवीन ट्रिक सुचली आहे बघा, आता ह्या अंकमालिकेत आपण असा वेळ न दवडता काय करायचं आहे, खाली जे आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत त्या ऑप्शननुसार फक्त खालच्या ऑप्शनचा विचार करायचा आहे. बाकी आता इथं 8 नंबर दिल्या म्हटल्यावर 1 ते 8 अंक असणार आहेत त्याच्यात. मग ते एवढ्या 8चे 8 नंबरपर्यंत आपण किती वेळा आला आहे, केव्हा किती वेळा केव्हा आला हे आपण मोजत बसण्यापेक्षा आपण काय करायचे, खालचे ऑप्शन फक्त मोजायचे. आता 2 ऑप्शन आहे बघा, 2 बघू आपण किती वेळा आला आहे. इथं एकदा दिसतो म्हणजे 2 वेळा, 2 हा 2 वेळा आला आहे, एवढंच लक्षात ठेवायचं. मग इथं लिहून पटकन काढायचं, 2 हा 2 वेळा आला आहे. आणि ऑप्शन किती आहे, 4, 5 आणि 3. तर हे किती वेळा आलेत बघू आपण. 4 बघू, सॉरी 4 नाही 3, 4, 5 असं आहे. मी उलट लिहिलं, खालचे ऑप्शन चुकून वाचले मी. बघा तिसरा ऑप्शन बघू, 3 हा काय किती वेळा आला आहे बघा, 1 2 3 4 5, म्हणजे 3 हा 5 वेळा आलेला आहे. आपण लिहून काढायचं. 4 हा अंक बघू, 1 2, 4 हा 2 वेळा आला आहे. 5 बघू, 5 इथं 1 दिसतं, इथं 2 दिसतं, म्हणजे हे 2 2 वेळा आलेले आहेत. आपल्याला फक्त 4 अंकाचं काढायचं आहे. याच्या आधी आपण काय करत होतो, सगळ्या अंकाचं काढत होतो. आता फक्त आपण 2 4 5 3 म्हणजे हे जे ऑप्शन दिले तेवढेच काढायचे. आता याच्यामध्ये आपल्याला काय दिसतं बघा, जास्त वेळा कोणता अंक आला आहे, 3 हा अंक 5 वेळा आला आहे. मग कोणता अंक विचारले, मग आपल्याला कोणता अंक आला आहे, 3 अंक आला आहे, म्हणून हा दुसरा ऑप्शन लिहायचा आहे. काही विद्यार्थी काय करतात, 3 हा अंक आता असं काढलं, 3 हा अंक 5 वेळा आला आहे म्हणून 5 उत्तर लिहून टाकतात. चुकीचं उत्तर आहे ते विद्यार्थ्यांनो. आपण काय करायचं, कोणता अंक विचारलाय का किती वेळा विचारलंय हे बघायचं पहिला. आपल्याला अंक काढायचा आहे म्हणून 3 हा अंक आपला दुसरा ऑप्शन बरोबर येणार. 53वा प्रश्न बघा, या अक्षरमालिकेत इंग्रजीची अक्षरमालिका दिलेली आहे बघा, या अक्षरमालेत सलग सारख्या 2 अक्षरांच्या किती जोड्या आल्या आहेत. आता बघायचं सलग सारख्या म्हणजे काय, A A B B C C असं अक्षर आलेलं आहे, एकसारखं अक्षर आलेलं जोड्या शोधायचे आहेत. बघा इथं बघा एका ओळीने बघितलं तर सी सी पहिली एक जोडी झाली, त्याच्यानंतर बघा इथं दिसत नाही, इथं ई ई दुसरी जोडी झाली, परत बघा डी डी तिसरी जोडी झाली, म्हणजे सी ई आणि डी अशा 3च जोड्या आहेत ज्या आपल्याला एकसारख्या आलेल्या दिसतात, म्हणून ऑप्शन क्रमांक चौथा येणार. जोड्या किती विचारल्यात म्हणून 3 जोड्या आहेत. आता बघा 54वा प्रश्न, खालील पर्यायातील चुकीचे पद ओळखा म्हटले. खारट, आंबट, तेलकट, गोड. वाचल्यानंतरच लक्षात येतं खारट, आंबट आणि गोड ह्या काय आहेत, आपल्या चवी आहेत. तेलकट ही चवीचा प्रकार नाही आहे, त्यामुळं तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. 55वा प्रश्न आहे बघा, खालील पर्यायात गटात न बसणारे पद ओळखा म्हटले. गटात न बसणारे बघू, 43, 35, 32, 47. आता याच्यामध्ये आपण काही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं काय, तर ह्या दोन संख्यांची बेरीज केली होती, ह्या संख्या टेबलमधल्या आहेत का बघितल्या होत्या, किंवा समविषम आहेत का हे बघितलं होतं. आता आपला इथं कोणता रूल लागू होणार आहे, तर समविषमचा. कसा बघा, 3, 5 आणि 7 ह्या एकक स्थानी असणाऱ्या संख्या आपल्या ह्या विषम संख्या आहेत, म्हणून ह्या 3 संख्या 43, 35 आणि 47 ह्या विषम संख्या आहेत. 32 ही एकमेव एकच अशी संख्या आहे जी समसंख्या आहे, म्हणून गटात न बसणारे आपले तिसरा ऑप्शन येणार आहे.
56वा प्रश्न आहे बघा, खालील पर्यायामध्ये गटात न बसणारी आकृती शोधा म्हटले. आता बघा, गटात न बसणारी आकृत्या 4 आहेत. आकृत्या बघितल्यानंतरच लगेच लक्षात येणार तुमच्या आणि तुम्ही उत्तर पटकन काढणार. पहिले 3 ऑप्शन बघा, एकसारख्या आकृत्या दिसत आहेत. चौथ्या ऑप्शनमध्ये आपल्याला गुणुले चिन्हाची आकृती दिसते, म्हणून ही गटात बसत नाही. 57वा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आता बघा विद्यार्थ्यांनो, काय आहे, 2, 3, 5, 8, 12 आणि 17. संख्या कशा आहेत बघायच्या आहेत आपण. 2मध्ये काय केलं आहे बघा, ह्या सगळ्या समपण आहेत, विषमपण आहेत, टेबलमधल्या पण आहे नाही आहेत ह्या संख्या. मग काय करायचं, 2मध्ये किती मिळवले बघा, 1 मिळवलं. 2मध्ये 1 मिळवल्यानंतर 3 येतं. मग 3मध्ये किती मिळवायचं, 2 मिळवल्यानंतर 5 येतं. 5मध्ये किती मिळवायचं, 5मध्ये 3 मिळवल्यानंतर 8 येतं. परत कोणती संख्या आहे, 8मध्ये किती मिळवायचं आहे आपल्याला, 4, 8 4 12. बघा मी ह्या ज्या संख्या इकडं काढलेल्या आहेत त्या बरोबर येतात काय बघा. 3, पहिला आपली 2 संख्या आहे म्हणजे 1मध्ये 1 मिळवायचा, अशा पद्धतीने 2मध्ये 1 मिळवला 3 झालं, बरोबर आलं का बघा 3. त्यानंतर 3 5 8, 3 5 8 12. आता इथं काय करायचं आपल्या पुढची संख्या इथं कोणती आली, ह्याची संख्या ही जी संख्या आहे ती आपल्याला इकडे घ्यायची. म्हणजे इथं आता 12 आले, 12मध्ये आपल्याला 4 नंतर 5 मिळवायचे, 12 आणि 5 17, 17 आहे का बघा, आहे. म्हणजे ही संख्या परत आपण इथं लिहून घेऊ. 5 नंतर किती मिळवायचं आहे, 6 मिळवायचं आहे. 17 अधिक 6 किती होतं, 23 होतं. पटकन आपल्याला उत्तर मिळालं बघा. अशा पद्धतीनं सोडवायचं आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या कुठली आलेली आहे आपली, 23 आली आहे. ऑप्शन क्रमांक 4 आहे बघा. 58वा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती शोधायची आहे. ॲरो बघा, ॲरो उलट सुलट दिलेले आहेत. आपण एक एक वाढवत पण नेलेलं आहे. पहिल्या आकृतीत 1 दिसतो, 2 नंतर 3, आता त्या चौथ्या आकृतीत आपल्याला 4 ॲरो दिसणार, पण उलट सुलट या हाताने. पण पहिल्यांदा काय बघायचं, पहिला ॲरोचं तोंड कुठं आहे बघायचं, खाली आहे. मग खाली ॲरोचं तोंड असणारं कोणत्या आकृती आहेत, ही दुसरी आणि चौथी आहे. त्याच्यानंतर बघायचं आहे खाली वर खाली वर असं दिलेलं आहे. दुसऱ्या ऑप्शनमध्ये मधले 2 ॲरो सरळ 2 दिलेले आहेत वरती. आपल्याला काय पाहिजेत, खाली वर खाली वर असे पाहिजेत. म्हणजे चौथा ऑप्शन बघा, एका ॲरोचं खाली तोंड खाली आहे, वरती आहे, खाली आहे, वरती आहे. म्हणजे ही चौथी आकृती आपली बरोबर येणार आहे. 59वा प्रश्न बघा, खालील मालिकेतील चुकीचे पद ओळखून त्याचा पर्याय क्रमांक ठळक करा म्हटले. काय करायचं, आंबा, फणस, पालक, पेरू आणि पपई आहे. वाचल्यानंतर लगेच लक्षात येतं, आंबा, फणस, पेरू आणि पपई हे आपली फळं आहेत. पालक ही आपली पालेभाजी आहे, त्यामुळं पालक हा चुकीचे पद ठरू शकतं. तिसरा ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. 60वा बघा, रवीच्या आईचे सासरे हे रवीचे कोण? आता रवीच्या ठिकाणी स्वतःला ठेवायचं, म्हणजे तुमच्या आईचे सासरे तुम्ही त्यांना काय म्हणता, आईचे सासऱ्यांना तुम्ही नक्कीच आजोबा म्हणत असणार, म्हणून दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. असे नात्याचे प्रश्न विद्यार्थ्यांनो स्वतः आपल्या घरामध्ये जे नाते असतात ते नाते लावून तुम्ही पाहिलं की पटकन तुम्हाला उत्तर मिळून जाईल.
61वा प्रश्न आहे बघा, ससा कासवापेक्षा जास्त चपळ आहे, हरिण सशापेक्षा जास्त चपळ आहे, तर सर्वात जास्त चपळ कोण? आपण कसं काढतो? ससा कासव, ससा आणि कासव. काय म्हटलंय? ससा कासवापेक्षा जास्त चपळ आहे, ससा कासवापेक्षा जास्त चपळ आहे. इथं कासव आलं, कासवापेक्षा जास्त ससा चपळ. आपण इथं हे चिन्ह कसं वापरलं? हे चिन्ह म्हणजे लहान आणि हे चिन्ह म्हणजे मोठे. म्हणजे आता इथं चपळ जास्त, चपळ कोण आहे, चपळ कमी कोण आहे या पद्धतीने घेतले. ससा कासवापेक्षा जास्त चपळ आहे, बरोबर. त्याच्यानंतर काय सांगितले? हरिण सशापेक्षा जास्त चपळ आहे. ह्या सशापेक्षा देखील हरिण जास्त चपळ आहे बघा. म्हणजे मी हे चिन्ह असं लिहिलेलं आहे. आता काय म्हणलं आहे? सर्वात जास्त चपळ कोण? आता हे चिन्ह जे असतं ते कमी ह्याच्याकडं, म्हणजे कमी धावणाऱ्या ह्यांच्याकडं असतं. आणि हे जे चिन्ह आहे इकडं दोन तोंड केलेली त्याला आपण जास्त पळणारे म्हणतो. तर इकडून बघितलं तर आपल्याला लक्षात येतं की हरिण हे सर्वात जास्त चपळ पळणारा प्राणी आहे, म्हणून तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. 62 बघा, सोबतच्या आकृतीतील एकूण किती त्रिकोण आहेत विचारले. किती त्रिकोण आहेत याच्या अशा आकृतीमध्ये तुम्हाला सांगितले आहे, आयताची, चौरसाची किंवा त्रिकोणाची असू दे, आपण काय करायचं? 1 + 2 + 3. आता इथं 3 त्रिकोण आहेत म्हणून मी असं लिहिले, ही 1 2 आणि 3, 1 + 2 + 3. तर ह्यांची बेरीज करायची 3, 1 + 2 3, 3 + 3 6, म्हणजे एकूण त्रिकोण किती असणार आहेत? 6. ऑप्शन क्रमांक 3 आपला बरोबर असणार आहे. पुढचा बघा प्रश्न 63 ते 65 साठी सूचना आहे. काय दिले बघा, दिलेल्या आकृत्या अक्षरे अंक यांचे पाण्यातील प्रतिबिंब काढायचे आहे. आता कसं काढायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहेच याच्या आधी. पहिला मी आकृती काढून घेते बघा, त्या पद्धतीने मग तुम्हाला आकृती डायरेक्ट काढलेली मी उत्तर दाखवते. पहिला आहे 5. पाण्यातील प्रतिमा म्हणजे काय केलेले आहे त्यांनी काढून घेतलेले आहे. मग मी काढून दाखवते तुम्हाला. पहिले आहे 5, दुसरी आहे ॲरो केलेला आहे असं तोंड, आणि तिसरे आहे आर आणि एन. आणि ते पान काय करायचं आहे, दुमडायचं आहे आणि त्याच्यानुसार आपण आकृती काढायची आहे. बघा विद्यार्थ्यांनो, मी इथं आकृती काढलेली आहे बघा. म्हणजे असं पान जर आपलं असेल तर लक्षात घ्यायचं, पान हे आपण खाली पाण्यातील खाली हे चित्राचं चिन्ह आहे म्हणून मी असं पान ह्या खाली धरलेले आहे. 5 ॲरो आणि हे आर्यन ह्या आकृत्या पहिला काढून घेतल्या आणि पान मी दुमडलं असं, आणि दुमडल्यानंतर माझ्या आकृत्या या पद्धतीनं आलेल्या आहेत बघा. आता मी तुम्हाला दाखवते उत्तर 5 हे अंक आपला कसा आलेला आहे बघा. अशी आकृती कुठं आहे बघा, पहिल्याच ऑप्शनमध्ये आहे बघा.
ही आकृती आपली पहिली ऑप्शनची बरोबर येणार. ॲरोचं बघा, ॲरोचं हा तिरकं तोंड होतं, मी तिरकं काढलेलं होतं, उलटून माझी आकृती कशी आलेली आहे बघा. म्हणजे हे ॲरोच्या पाठीमागचं जे टोक आहे ते या पद्धतीने आलेलं आहे. तिसरी आकृती आहे बघा ती आपली बरोबर आहे, पण ॲरोचं तोंड असं आलं आहे त्यामुळे ही आकृती आपली बरोबर येणार आहे. परत आपले आर एन बघा, आर कसं आलं आहे बघा, आर आणि एन पहिलीच आकृती आहे बघा, आर उलटं दिलेलं मी काढलेलं त्या पद्धतीनंच बरोबर आहे. म्हणजे काय करायचं विद्यार्थ्यांनो, लक्षात आलं का? पाण्यातील आकृती आहे म्हटल्यानंतर असा आपला रफ पेपर असतो, ते आपण खाली आकृती काढतो आणि हे असं दुमडून परत मग त्याच्यावर गिरवून ते अक्षर काढतो. त्या पद्धतीनं आपण काढलं तर आपलं उत्तर बरोबर येणार. आणि आरशातील प्रतिमा असेल तर आपण पानाच्या ह्या साईडला काढतो आणि इकडून दुमडतो आणि मग आकृती गिरवून काढतो. तर लक्षात आलं का बघा, 63 ते 65 तिन्ही प्रश्न आपले एकदम झालेले आहेत. चला पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न 66 ते 68 साठी सूचना आहे बघा. काय, प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या योग्य पर्यायाचा क्रमांक ठळक करा म्हणले. 66वा प्रश्न आहे बघा, नाक नथ तर हात काय, म्हणजे नथ ही आपण नाकामध्ये घालतो तर हातामध्ये काय घालणार, हार, बांगडी, पैंजण का डूल. तर आपण हातामध्ये काय घालतो, बांगडी घालतो. दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. 67वा प्रश्न बघा, सर्कल दिलेला आहे, एक भाग त्याचा अर्धा रंगवलेला आहे, अर्धा रिकामा आहे. दुसऱ्या आकृतीत आपल्याला पेन्सिल दिलेली आहे बघा, पेन्सिलचा वरचा भाग रंगवला आहे, खालचा रिकामा आहे. आपल्याला काय दिले, ह्या आकृतीस ही आकृती दिलेली आहे, म्हणजे त्याचा रिकामा भाग जो दिलेला आहे तो पुढच्या आकृतीत दिलेला आहे. आपल्याला पण ह्या पेन्सिलमधला रिकामा भाग काढायचा आहे आणि इथं घ्यायचा आहे. तर रिकामा भाग काढलेला आपल्याला आडवी आहे पेन्सिल म्हटलं, आडवी फक्त हे दोन ऑप्शन आहेत, पण पेन्सिलचं टोक कसं आहे बघायचं, हे टोक आपल्याला रिकामा बघायचं वरती गेलेलं आहे, हे खाली आलेलं आहे, आपलं हे भाग असा वर गेलेला आहे, ही आकृती बरोबर येणार आहे. 68वा प्रश्न बघा, 2 4 तर 3 काय, म्हणजे 2मध्ये 2 मिळवले तर 4 येतं, तर 3मध्ये किती मिळवावे, 3च मिळवावे, म्हणजे 6 उत्तर येणार. तिसरा ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. 69वा प्रश्न बघा, खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. तंतोतंत म्हणजे तुमच्या लक्षात येतंच की सेम दिसणारी आकृती. आता ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तर आपल्याला बघा पहिल्याच ह्याच्यात बघायचं आपण, बरोबर हा रंगवलेला सर्कल आहे आणि त्याच्या खाली स्टार. आता ह्या कोपऱ्यात पाहिजे, आता ह्या कोपऱ्यात असणारी आकृती आपल्याला फक्त चौथ्या ऑप्शनमध्ये दिसते. स्टारच्या खाली सॉरी सर्कलच्या खाली स्टार, नंतरचा स्वस्तिक आणि हे रिकामा सर्कल, म्हणजे चौथी आकृती आपली तंतोतंत जुळणारी आहे म्हणून तो ऑप्शन बरोबर येणार आहे. 70वा प्रश्न आहे बघा, सप्टेंबर गटात न बसणारा का पर्याय ओळखायचा आहे. सप्टेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर आणि जून. तर सप्टेंबर महिन्याचे दिवस किती असतात तुम्हाला माहीत आहे, 30 दिवस. नोव्हेंबर महिन्याचे देखील 30 दिवस, जून महिन्याचे देखील 30 दिवस, फक्त ऑक्टोबर महिन्याचे 31 दिवस असतात. म्हणून गटात न बसणारा कोणता येणार, ऑक्टोबर महिना येणार.
पुढचा बघा प्रश्न 71वा, सोबतच्या वेनाकृती. ही असते वेनाकृती. सोबतच्या वेनाकृतीत कोणता अंक चौकोन, वर्तुळ आणि त्रिकोण या तीनही आकृतीत सामायिक आहे? म्हणजे काय, चौकोन, हा चौकोन, परत वर्तुळ आणि हा त्रिकोण, या तिन्ही आकृतीत एकच अंक असा जो असतो तो तिन्ही आकृतीमध्ये दिसतो, तो शोधायचा. आता खालचे ऑप्शनच बघायचे, हे अंक शोधत बसण्यापेक्षा ऑप्शन बघायचे. 2 हा अंक बघा कुठं आहे, सर्कलमध्ये आहे आणि चौकोनमध्ये आहे. त्रिकोणमध्ये आहे का? ही त्रिकोणाची आकृती बघा, ह्या त्रिकोणमध्ये नाही आहे. परत दुसरा ऑप्शन 4 बघा, 4 हा अंक बघा, 4 हा अंक ही चौकोनची आकृती त्याच्यात आहे, हा सर्कल आहे, सर्कलमध्ये पण आहे, हा त्रिकोण आहे, त्रिकोणमध्ये पण आलेला आहे. 5 हा अंक फक्त सर्कल आणि त्रिकोणमध्ये आलेला आहे. चौकोन बघा इथून इकडे सुरू झाला आहे, 5 हा अंक चौकोनमध्ये येत नाही. 6 अंक हा फक्त त्रिकोणमध्ये आला आहे, वरच्या दोन आकृतीत आलेला नाही. फक्त 4 हा अंक बघा, सर्कल, हा त्रिकोण आणि हा चौरस, तिन्ही आकृत्यामध्ये आलेला आहे, म्हणून 4 हा अंक आपला बरोबर येणार आहे. 72वा प्रश्न बघा, दिलेल्या गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा म्हटले. 3, 6, 9 आणि 12. 3चा टेबल आहे त्यामुळे पटकन उत्तर शोधायचं. 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15. ऑप्शन क्रमांक तिसरा आहे तो बरोबर येणार आहे. 73वा बघा, खालील प्रश्नात गटात न बसणारी आकृती पर्यायातून शोधा म्हटले. काय करायचं आहे बघा, ही आकृती दिलेली आहे, प्रत्येक आकृतीच्या एका कोपऱ्यात हा सर्कल दिलेला आहे, सर्कल हा ह्या साईडलाच दिलेला आहे. मग ह्या साईडला सर्कल असणारी आकृती कोणती आहे बघा, त्रिकोण दिसतोय बघा, हा सर्कल इथे गेला, हा वर गेलाय, हा ह्या साईडला आलाय. फक्त आपल्याला छोटा सर्कल ह्या कोपऱ्यात पाहिजे आहे, म्हणजे ह्या साईडला पाहिजे आहे. ह्या साईडला असणारा चौकोन फक्त सर्कल फक्त आपल्याला चौथ्या आकृतीत दिसतो, म्हणून चौथे ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. 74वा प्रश्न बघा, लहान मूल रांगत रांगत रस्त्यावर आले आहे, हे पाहिल्यानंतर तुम्ही काय कराल? तर काय करणार, मूल रस्त्यावर आले म्हटल्यानंतर आपण त्याला नक्कीच उचलून घेऊ, म्हणजेच काय दुसरा ऑप्शन आहे बघा, त्याला उचलून त्याच्या घरी सोडेन, हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. 75वा बघा, तुम्ही घर लुटून काढले आहे, कचऱ्याचे काय कराल? कचरा काय करतो आपण? आपण कचरा नेहमी आपल्या कचरा कुंडीतच टाकतो. चौथा ऑप्शन आहे कचरा कुंडीत टाकेन. चला, आपला इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण झालेले आहे बघा. प्रश्नपत्रिका चौथी आपली कंप्लीट झालेली आहे. उद्यापासून आपण प्रश्नपत्रिका पाचवी सुरू करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हे तुम्हाला स्पष्टीकरण आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.